देशाचा कणा असलेली युवा पिढी नष्ट करण्याचे,
देशाचा कणा असलेली युवा पिढी नष्ट करण्याचे,
अंमली पदार्थ तस्करी करणारे देश,
अंमली पदार्थ तस्करी करणारे देश,
विदेशातील तस्कर तसेच समाजकंटक
विदेशातील तस्कर तसेच समाजकंटक
यांनी हाती घेतलेले असून,
यांनी हाती घेतलेले असून,
समाजातील युवा पिढीला,
समाजातील युवा पिढीला
अंमली पदार्थाच्या आहारी पाठवून,
अंमली पदार्थाच्या आहारी पाठवून
पद्धतशीरपणे नष्ट करण्याचे काम करीत आहे.
पद्धतशीरपणे नष्ट करण्याचे काम करीत आहे.
त्यामुळे भारतातील युवा पिढी,
त्यामुळे भारतातील युवा पिढी
अंमली पदार्थाच्या आहारी जात आहे.
अंमली पदार्थाच्या आहारी जात आहे.
जनतेच्या संपूर्ण सहकार्याशिवाय,
जनतेच्या संपूर्ण सहकार्याशिवाय
शासनाच्या सर्व अंमली पदार्थ विरोधी
शासनाच्या सर्व अंमली पदार्थ विरोधी
प्रयत्नांना आळा घालणे शक्य होणार नाही.
प्रयत्नांना आळा घालणे शक्य होणार नाही.
आज दिनांक
आज दिनांक
26 जून 2025 रोजी
26 जून 2025
संपूर्ण देशा जगात
संपूर्ण जगात
अंमली पदार्थ विरोधी दिन पाळला जात आहे.
अंमली पदार्थ विरोधी दिन पाळला जात आहे.
तरी आपणही या भयानक समस्येचा
तरी आपणही या भयानक समस्येचा
नायनाट करण्यासाठी एकत्रित येऊन
नायनाट करण्यासाठी एकत्रित येऊन शपथ घेऊया.
शपथ घेऊया. एक दिलाने सर्वजण लढूया.
एक दिलाने सर्वजण लढूया.
व अंमली पदार्थाच्या सेवनापासून दूर राहूया.
व अंमली पदार्थाच्या सेवनापासून दूर राहूया.
व संपूर्ण समाजातील त्यापासून दूर ठेवू.
व संपूर्ण समाजाला त्यापासून दूर ठेवू.
असा निर्धार करूया.
असा निर्धार करूया.